आज मस्त मी गव्हापासून लापसी तयार केली होती. हिला ठोली, लापसी, गव्हाचा भरडा पण म्हटला जातो. गव्हापासून ही लापसी तयार होत असते. आणि दुपारी काम झाल्यानंतर मी मस्त स्टोरेज बॅग आपण कपडे वगैरे ठेवू शकतो. तर बघा ही लापसी आमच्या भागामध्ये हिला ठुली म्हणतात. अजून वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे नावं असतील. तर डी मार्टमधून आणलेलं होतं अर्धा किलोचं पॉकेट चाळीस रुपयाला. तर आमच्या घरामध्ये याची खिचडी खूप सर्वांना आवडते, तिखट खिचडी करतो आम्ही. आणि गोड बाट पण आपण करू शकतो, गोड प्रसाद म्हणून पण केला जातो. बघा तुम्ही मंदिरात गेले असणार तर गोड बाट. तर चला आज आपण तिखट खिचडी बघणार आहोत ठुलीपासून लापसी. तर लापसी घेतलेली, लापसी घेताना कढईमध्ये भाजून घ्यायची. बघा कलर थोडंसं कलर भाजून कढईमध्ये लापसी भाजून घ्यायची आहे. आणि नंतर कुकर घ्यायचं आहे. कुकरमध्ये आपण लापसी करणार आहोत तिखट. तर तेल टाकून घेतलेलं आहे, दोन तीन पळ्या तेल टाकून घ्यायचे, तेल गरम होऊ द्यायचे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य कांदा, लसूण घेतलेलं आहे. लसूणचे आपल्याला मस्त बारीक तिखट करून घ्यायचे. तुम्हाला बटाटा, वटाणे, टोमॅटो, शेंगदाणे असेल शेंगदाणे, कोबी असेल कोबी टाकून घ्यायची. आणि लसूण घेतलं होते आपण, त्याची मस्त चटणी कुटून घेणार आहोत. तर अशी लसूणची चटणी जर कुटून घेतली तर चव वेगळी लागते. आणि कांदे छान असे भाजून घ्यायचे. कांदे भाजल्या गेल्यानंतर जिरं, राई असेल टाकायचे त्याच्यात अर्धा अर्धा चमचा, तुमच्यावर आहे किती टाकायचं, अर्धा अर्धा चमचा मी राई जिरं टाकून घेतलं. आणि ते लसणाची चटणी टाकून घेतली. हळद, मसाले जे आपल्या घरामध्ये मसाले असतील ते तुम्ही टाकू शकता. आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि उकडू द्यायचं आहे. आणि इकडं मी तूरची डाळ आणि मूगची डाळ टाकणार आहे. ही घरातली म्हणजे घरची डाळ आहे म्हणून तशी दिसते हिरवी हिरवी, शेतातली. आई आली होती तर आईने आणून दिली होती मला तूरची डाळ. तर पाणी टाकून घ्यायचे. मी ही पाणीसारखी करणार आहे कारण की आम्हाला पातळ आवडते अशी पाणीदार खिचडी. तर मी पाणी जास्त दोन तांबे आणि एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि कोथिंबीर टाकायला विसरायची नाही. बटाटा, वटाणे असतील, शेंगदाणे असतील तर शेंगदाणे टाका. आता माझ्याकडे ना ते वटाणे, बटाटे, बटाटा होता पण खूप मोठा होता, मग वेस्ट गेला असता. छोटा बटाटा राहिला असता टाकला असता. आणि शेंगदाणे पण म्हणजे सकाळी खूप घाईघाई होती तर सापडत पण नव्हते, थोडेसे कुठेतरी आणि संपलेले आहेत शेंगदाणे, थोडेसे आहेत पण ते कुठे ठेवले गेले लक्षात नाही. तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि उकडी आल्याशिवाय जी आपली लापसी आहे भाजून घेतलेली आपण कढईमध्ये टाकायची नाही. आणि तुम्ही कढईमध्ये जर करणार असाल तर पहिले डाळ शिजवून घ्यायची आहे. आणि कुकरमध्ये टा पहिले कुकरमध्ये जर करणार असाल दोघे एकसाथ टाकू शकता तुम्ही. तर बघा मी कुकरमध्ये पटकन करणार होती.
आणि तूरची डाळची थोडी चुरीच होती म्हणून पटकन होणार आहे. आणि तुम्ही जर कढईमध्ये करणार असेल तर डाळ थोडी शिजवून घ्यायची, मग लापसी टाकायची आहे. आणि हे बघा अशी पाणीदार आम्हाला लागते. चार पाच शिट्ट्या घेऊन घेतल्या, थोड्या वेळाने ती कोरडी होऊन जाईल, पण अशी छान लागते. याच्यात तुम्ही मॅगी मसाला टाकून मस्त करू शकतात. आजारी व्यक्ती असेल तर त्याला अशा पद्धतीने आपण करून द्यायला पाहिजे, त्याची तोंडाची चव बदलून जाईल. कारण की आपल्या घरामध्ये म्हातारे लोकं पण असतात, त्यांना दात नसतात, अशा प्रकारे घोटलेली खिचडी तुम्ही करून द्या तांदूळची, लापसीची, तर त्यांची तोंडाची चव बदलून जाईल. तर बघा दुपारी मी म्हटलं चला साडीसाठी बॅग शिवणार होती, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. हा शर्टचा कापड होता माझ्याकडे, हा कापडाची म्हटलं चला स्टोरेज बॅग अजूनपर्यंत शिवली नाही, पण म्हटलं चला शिवून बघू. एक दोन व्हिडिओ बघितले मी नाही, त्याच्यातून बघून मी आता तुम्हाला दाखवते थोडंफार की मला आता शिवता येते का नाही बघते मी. तर कटिंग वगैरे करते, माप वगैरे घ्यायचे. आता माझ्याकडे चैन होती, विमलची पिशवीची चैन होती, तेवढंच मी माप घेतलेलं आहे, नाही तर असं लांबीला शेहेचाळीस होतं मला अशी. तर ही जेवढी चैन होती तेवढंच मी माप घेतलेलं आहे. हे बघा तेहतीसच इंचची, म्हणजे एक एक इंच मी नाही जास्त वाढवून घेतलं होतं. आणि आपल्याकडे गोण्या असतात तांदूळ डाळी साळीच्या, त्या मागून घ्यायचं. आणि हे बघा अशी एकवीस घ्यायची होती, रुंदीला एकवीस, लांबीला मी तेहतीस घेतलं आहे आणि एक इंच चौतीस, म्हणजे मागे पुढे होऊन जातं आपलं. आणि जेवढी चैन होती ना तेवढंच मी घेतलेलं आहे. बघा आपली तेहतीसच आलेली आहे म्हणून तेहतीसच माप, नाही तर असं यू म्हणजे व्हिडिओ बघितलं तर शेहेचाळीस माप होतं. तर म्हटलं चला आता जेवढी चैन आहे तेवढंच आपण शिवून बघू आपल्याला जमते का नाही. जमलं तर मग नवीन चैन आणून म्हटलं आपण साडी स्टोरेज करूया. आता ही याच्यात आपण ब्लाऊज वगैरे शर्ट असतील तर आपण ठेवू शकतो. साडी पण मापून गेली, पण माझी शिवली तर सात आठ साड्या मापून गेल्या. तर असं सात सात इंचचा आपल्याला पट्टी कापून घ्यायची होती रुंदीमध्ये सात इंच घेऊन. तर मी मार्किंग करून घेतलं खा खडूने सात सात इंच, आणि तेवढं आपल्याला सरळ कापून घ्यायचं होतं. आणि जी चैन आहे ती आपल्याला लावून घ्यायची होती. तर सरळ रेष ओढून घेतलं मीने आणि तेवढं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे कात्रीने. तर कटिंग करून घेतलं आपल्याला, म्हणजे आता व्हिडिओ बघते तर खूप इझी वाटतं, पण जेव्हा आपण शिवायला जातो थोडंसं म्हणजे वेळ लागतो. शिवायचं सोपं आहे पण वेळ खूप लागतो.
पण शेवटी मी शिवलीच. कधीपासून चालू होतं, आपण म्हटलं शर्टचं कापड पण पडलेलं होतं असंच. तर ह्या पद्धतीने आपल्याला चैन लावून घ्यायची. आता ही सरळ बाजू आहे, तर आपल्याला अशी उलटी आपल्याला चैन लावून घ्यायची होती आणि जो भाग आपण खडूने मार्किंग केलेला आहे ना तो कटिंग करून घ्यायचा होता. तर हे बघा कटिंग करून घेतली आणि आता आपल्याला चैन लावून घ्यायची. शिवायला खूप सोपं असतं पण ते आणि कॉटनचं घेतलं की पटकन होतं. हे थोडं पॉलिस्टरसारखं होतं, पण म्हटलं चला शिवून बघते येतं का नाही, पण जमली ती. बघा या पद्धतीने आपल्याला दोघी साईडने चैन लावून घ्यायची. हे बघा शिद्यावर उलटी चैन लावून घ्यायची आहे दोघं साईडने आणि टॉप स्टिच असते ना ती मारून घ्यायची. टॉप स्टिच मारायची आहे म्हणजे फिनिशिंग खूप छान येते. आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे आपण तो नंतर कापून घेऊ. आणि या पद्धतीने आता शिद्यावर उलटं करून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपली आता चैन लावून झालेली आहे आणि स्टॉप स्टिच असते ना ती मारून घ्यायची. आणि इकडं क हे बघा कमी जास्त साईड होती ती आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. हे बघा जी आता कमी जास्त साईड होती ती आपण कापून घेतलेली आहे आणि याचं सेंटर आपल्याला काढायचं आहे. या पद्धतीने सेंटर काढून घेणार आहोत आपण. सेंटर आपण काढून घेतलेलं आहे आणि मार्किंग करायचं आहे. आणि आपल्याला आता दुसरा कापड घ्यायचा आहे. सेंटर काढून झालेलं आहे आणि हा दुसरा कापड घेतलेला आहे. याची लांबी आपल्याला अकरा घ्यायची आहे. हे बघा अकरा घ्यायचं आहे आणि रुंदीला आहे तर एकवीस घ्यायचं आहे. साडे एकवीस पण घेऊ शकता तुम्ही, नाही तर आपण इथून माप करू शकतो. जिथून चैन लावली ना तिथून आपल्याला मोजून घ्यायचं आहे. हे बघा इथून नंतर मोजून घ्यायचं आहे किती आलेलं आहे आणि त्यानुसार आपल्याला लांबी आपण काढू शकतो. तो बरोबर वीस आलेलं होतं, कारण की आपण जेवढी चैन म्हणजे याची लांबी करून घ्यायची किती वीस आहे तर हे पण वीस होतं. हे बघा वीस आणि थोडंफार एकवीस घेऊन घ्यायचं, मागे पुढे होतं म्हणून वीस बरोबर येतं. एक इंच एक्स्ट्राचं घेऊन घ्यायचं, नाही तर साडे एकवीस घ्यायचं, एकवीस पॉईंट पाच, नाही तर या पद्धतीने लावून बघायचं. हे बघा मी लावून बघितलं तर माझं बरोबर आलं. आणि थोडं कमी जास्त असेल तर शिलाई म्हणजे जेव्हा स्टिच मारली गेली ना तेव्हा तर याचं पण सेंटर काढायचं आहे. हे बघा या पद्धतीने सेंटर काढायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायची खडूने.
हे बघा, मी सेंटर काढलं, मार्किंग करून घेतली आणि आपल्याला ह्या ह्या साईडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, स्टिच झालेले आहे. आता टॉप स्टिच मारायचे असेल तर मारू शकता तुम्ही, म्हणजे फिनिशिंग चांगली येते आपली. कुर्तीच असेल तुमच्याकडे, शर्ट असतील तर या पद्धतीने तुम्ही बॅगा शिवू शकता. आता माझ्याकडे शर्टाचं कापड होतं तर मी शिवलं. आणि आता बघा, आपल्याला जे सेंटर होतं ना ते घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आपण या कापडांचं सेंटर काढलेलं होतं. सेंटर आपल्याला एकमेकांजवळ लावायचे. आता ही जी नवीन पट्टी लावली त्याचं सेंटर आणि अगोदर आपण सेंटर काढलेलं होतं तर हे सेंटर काढून घ्यायचं या पद्धतीने. इकडचं सेंटर, दोघीकडचं सेंटर आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि आता आपल्याला बॉक्स तयार करायचे. मी लांबीला साडेपाच घेतलं आणि असं पाच घेतलेलं आहे. चैनपासून फक्त अर्धा इंच आपल्याला गॅप ठेवायचा आहे. आणि या पद्धतीने मी बॉ बॉक्स कापून घेतले आणि आजूबाजूला आपण स्टिच करून घेतली. हे बघा, इकडं या साईडने आपण स्टिच करून घेतलेली दोघा बाजूने. आणि आता हे जो आपण बॉक्स तयार केले होते तर ते शिलाईपासून असं बघा एकमेकांना जुडवायचे. जे चारही बॉक्स आहेत ना ते असे जुड शिलाई मारून घ्यायची होती स्टिचिंग. आणि आपली आता बघा बॅग तयार झाली. याच्यामध्ये पाच सहा साड्या मापून गेलेल्या आहेत. अजून एक दोन टाकले असेल, ब्लाऊज पीस असतील इकडे तिकडं गडबडत असतं, आपले टायमावर सापडत नाही, तर ब्लाऊज पीस पण तुम्ही आपल्या लॅगीज असतील तर ठेवू शकता आपण. याच्यापेक्षा मोठी पण हे बघा मी साड्या ठेवल्या तर पाच सहा मापून गेल्या. तर छान असं म्हणजे साडी कवर तयार झालेले आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.